भक्ती आणि शक्तीचा महापूर म्हणजे कुडनूर, अशी कुडनूरची सर्वदूर ओळख आहे. आणि याच कुडनूरचे भाविक भक्त गेल्या अनेक वर्षांपासून चिंचणी मायक्काला जात आहेत. विशेष म्हणजे दरवर्षी चिंचणी मायक्काला निघण्यापूर्वी हे कुडनूरमध्ये जे मायक्काचं मंदिर आहे या मंदिरामध्ये देवीची पूजा अर्चा करतात. त्या ठिकाणी ढोल कैताळाचा गजर करतात, देवीला नारळ फोडतात, नैवेद्य दाखवतात आणि अगदी वाजत गाजत चांगभलच्या गजरामध्ये बैलगाड्यांच्या माध्यमातून ते चिंचणी मायक्काला जात असतात. बैलगाडीतून जेव्हा ते जात असतात त्यावेळेस बैलांच्या गळ्यातील चाळ आणि त्या चाळातल्या घुंगरांचा आवाज आणि सोबत असलेला कारंड्या लाडीचा जय जयकार यामुळे संपूर्ण वातावरण जे आहे ते अगदी भक्तिमय होऊन जातं. उत्साहाच्या आणि आनंदाच्या भरामध्ये ते चिंचणी मायक्काला जात असतात. गेल्या शेकडो वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही अविरतपणे सुरू आहे. त्यामुळे यंदाच्या साली देखील चिंचणी मायक्काला कुडनूरचे ग्रामस्थ निघालेले आहेत. पाहुयात कुडनूर ग्रामस्थांच्या या भक्तीवरती एक विशेष वृत्तांत. चांगलं
देवाच्या घोड्यात
चांगलं
कृष्णा कोयनात
चांगलं.
हरियाणा नदीचे.
बांधवांनो, हा चांगभलचा गजर करत आणि कारंड्या लाडीच्या नावानं चांगभलं म्हणत कुडनूरचे तमाम ग्रामस्थ चिंचणी मायक्काला निघालेले आहेत. ते दरवर्षीच चिंचणी मायक्काला जात असतात. शेकडो वर्षांची परंपरा आहे आणि नेमकी ही परंपरा काय आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर अरुण पाटील आहेत, जे कुडनूरचे पाटील आहेत आणि ते यावर्षी चिंचणी मायक्काला निघालेले आहेत. काय त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पाटील साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही चिंचणी मायक्काला निघालेला आहे?
चिंचणी मायक्काला जातो प्रत्येक वर्षाप्रमाणे. गावातील आमच्या ग्रामस्थ सगळे एकजण एकत्रित जातात, सर्वजण एकत्र जाऊन एकत्र मिळतात. देवाचं जे काय आहे कलियुगापासून जे चालत आहे ते परंपरा कायमस्वरूपी राबवतात. आणि बैलही आम्ही सजवलेले आहेत, घरचे बैल आहेत, चाललो आहे आम्ही सध्या. वाडवडिलांची पण जातात, आम्ही पण चाललो आहे. बाकी सगळे गावकरी मंडळी आहेत, त्यांचे बी आणि मत मनोगत आहे का.
साधारणपणे किती बैलगाड्या आहेत?
साधारणपणे एक वीस गाड्या बैलगाड्या आहेत जवळ.
अरे वा, व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे.
हां
वीसभर बैलगाड्या म्हणजे कुडनूर हे बैलगाड्यांचं गाव म्हणून ओळखलं जाते.
हां, प्रतिष् प्रतिष्ठित गाव, बैलगाड्यांचं प्रतिष्ठित.
हां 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 हां.
हां, आणि काय
मग तुम्ही चार चाकीला पसंती देण्याऐवजी बैलगाडीला का पसंत?
हे चार चाकीमध्ये मजा नाही, बैलगाडींची मजा आहे ती चार चाकीला मजा नाही. ह्याचाच आनंद आहे
ऐकलं ऐकलं असेल आपण, बैलगाडीमध्ये जी मजा आहे ती चार चाकीमध्ये मजा नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ती चार चाकीमध्ये नाही.
शाहीर, तुम्ही काय सांगाल?
आम्हाला जायला बैलगाडीनेच आवड हो.
हां
आणि चिंचणी मायकाला जायचं म्हणजे मी बैलगाडी जेवढी आवस आहे तेवढी आवस कुठंच नाही.
हां हां हां
आणि चिंचणी मायाक्का म्हणजे पुराणपूर्वी कधीपासून चालली आहे हे आम्हाला पण माहीत नव्हती, तोपर्यंत आम्ही पण चालू केलेला आहे.
हां हां हां
आणि बैल सजवून, जर बैल नसला तरी पण आम्ही बाजारमध्ये जाऊन एखादी बैल घेऊन सजवून देवाला आम्ही जातोच.
हां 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 हां.
वर्षाच्या नियमाप्रमाणे आम्ही ही वर्षाला जातोयच.
साधारणपणे किती वर्षापासून तुम्ही जाताय?
मी एक दहा पंधरा वर्षाला जातो या.
हां, दहा पंधरा वर्ष. तिथे गेल्यानंतर काय काय करताय तुम्ही ते सांगा.
तेथे तत्त गेल्यानंतर सगळेजण आम्ही मिळून गावस्वरूपी सगळा निवद करतो आणि सगळं देवाबाई जाऊन निवद जाऊन सगळे आम्ही गावची सगळी जेवढी मंडळी आहे तेवढी मिळून सगळेजण आम्ही जाऊन देवाला निवद करून बोन जाऊन.
हां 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 हां. dhangari ovya वगैरे त्या ठिकाणी म्हणताय, कारण कुडनूरचे जे शाहीर आहेत आनंद हक्के, त्यांची ख्याती जगभर आहे, बरोबर आहे.
हा हा dhangari ovya सकट. हा हा
आणि त्यामुळं कुडनूरमध्ये ovya म्हणणारे शाहीर देखील मोठ्या प्रमाणावरती आहेत.
हो, आनंद हक्के, आनंद हक्के शाहीर पण आहेत, ते पण त्यांचा कार्यक्रम पण असतो आज.
तुम्ही देखील हां तुम्ही देखील हां हां हां
पण आमचा पण देवापाशी तर गाड्यापाशी आम्ही गाड्या जर सोडल्या तरी पण गाड्यापाशी आम्ही पण देवाचा कार्यक्रम ही करतोच, ओव्याचा कार्यक्रम करतोच.
हां हां. ओ ओव्यांचा कार्यक्रम असतोय. हां हां हां. निवद नारळ कशा पद्धतीनं दाखवला जातो ते सांगा जरा.
तर निवद सगळ्याचा करायचा.
हं. हां
आणून समोर आपलं एक कांबळा असतो देवाचा, ते मा हातरायचा, त्याचा आणून सगळ्यांनी ठेवायचा.
हां हां हां
ढोल कैताळ सगळं जे काय असतं ते घ्यायचं, काचोळी असते देवाची, ते आणून सगळी पुजून सगळं पाक करून सगळेजण आम्ही मिळून देवळात जाऊन देवाच्या पाया पडून सगळ्या देवांना भेटून मग येतो.
हां हं, हं, हां हं. भक्तांच्या हाकेला ओ देणारे आणि नवसाला पावणारी देवी म्हणून चिंचणी मायकाची ओळख आहे.
चिंचणी मायाक्का.
तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही कधी देवीकडे काय मागणं मागितलं का? देवी तुमच्या मत्तीला आली का? देवी पावली का?
हा देवीला जर मागणं मागितलं तर आपण जर देवी मला ही प्रसन्न झाली पाहिजे, देवी आपल्याला प्रसन्न होऊ शकते, अशी देवी आहे आमची ती.
हां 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 हां. म्हणजे देवीवरती प्रचंड श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी तुम्ही निघालेला आहे.
हां सरदार, बरोबर आहे.
अतिशय वाजत गाजत कुडनूरकर निघालेले आहेत आणि कुडनूर जे आहेत प्रसिद्ध, ज्यांना देव म्हणून ओळखलं जाते, आमचे shephard देव, जे आमच्या गावामध्ये चिंचणी मायक्कासारखंच एक पण छोटं मायक्काचं मंदिर आहे आणि या मंदिराचे हे पुजारी आहेत. आज सकाळी ज्यावेळेस या बैलगाड्या एकत्रित आल्या त्या सगळ्या त्या mhakubai च्या मंदिरासमोर एकत्रित आल्या आणि त्या ठिकाणी विधिवत देवीची पूजा अर्चा करून या बैलगाड्या चिंचणी मायक्काच्या दिशेनं निघालेल्या आहेत. त्या ठिकाणी आज सकाळी कोणत्या विधी करण्यात आल्या या संदर्भात आपण देवांच्याकडून या ठिकाणी माहिती घेऊयात. देवजी, तुम्ही आम्हाला सांगा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही पूजा अर्चा केली, आज सकाळी काय काय केलं, किती वाजता निघाला?
आम्ही निघालो सात वाजता निघालो,
हां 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 बोला बोला. हां
सात वाडा निघालो.
हां
सर्व आमचा गोळा मेळा घेऊन आम्ही वाजत गाजत खेळत लोळत असं आम्ही चिंचणी मायाक्काला जातो.
हां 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 हां
आणि आम्ही अशीच पूजा करून मोहरे जाग्याला जातो.
हं
तसं सोडून एक मठ आहे आमचा, त्या मठामध्ये आम्ही राहतो.
हं हां हां हां
मठामध्ये राहून एकीतरी आम्ही हळ्याला जाऊन आंघोळी केसासहित बुडून आंघोळी करून पाणी आणतो, त्याचं बोनं आम्ही तयार करतो आणि तयार करून आमची गावाची ती आपला कांबळा टाकून तिची पूजापत्री करून नारळ फोडून भंडारा जोडत खेळत जाऊन असं देवाच्या डोक्यावर मुंडकं ठेवतो.
हां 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 हां
ठेवून आम्ही आलो, सवाशणी असतात, मग आल्यावर सवाशणी आम्ही देवासनं आल्यावर आपण सवाशणी जेवून आपलं निवंत जेवून आराम रात्री रात राहून सकाळपारी आम्ही निघून येतो.
हां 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 देवाच्या पायावरती मुंडकं ठेवायला मिळावं यासाठी हे जात आहेत, म्हणजे देवाचं दर्शन मिळावं, देवीचं दर्शन मिळावं ही भावना या पाठीमागं कुठेतरी आहे. आणि विशेष म्हणजे mhakubai मंदिरामध्ये आपण देखील त्या ठिकाणी छोटीशी यात्रा भरवली होती. या यात्रेसंदर्भात काय सांगाल, काय काय कार्यक्रम त्या दिवशी केले दिवसभर?
दिवसभर वय देवळ धुवून पूजा बांधून झालं ओळी वगैरे मंडळ बोलवून वालू करून अशी बोनी गावची यात्रा करून सारीव्यांनी गोळे मेळ्याने आमच्या कुनूर तर्फी सारेनी येऊन नारळ फोडून विनंती करून तिच्या देवीच्या मस्तकावर ह्याच्या पायावर मस्तक ठेवून पाया पडून नेऊन सवाशणी असून जेवून गण सवाशणी असं म्हणून आम्ही एक शिंगू बिरू दोन शिंगू आणि बिरू मिळून मिळून सवाईच्या जोडीला आम्ही बसून आम्ही हळद कुकू लावून त्याचं दर्शन घेऊन आम्ही विनंती करू.
हम्म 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 हां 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 आपल्या गावात जे मायकाचं मंदिर आहे, या मंदिराला देखील मोठी परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते मंदिर आहे. गावात जर नवीन लग्न जर करायचं असेल तर गावदेव करत असताना त्या देवीचं दर्शन घ्यावं लागतंय. यात्रेला जाताना त्या ठिकाणी भाविभक्त जमा होतात. काय म्हणजे त्या मंदिराचं महात्म्य आहे ते सांगा.
महात्मा जे महात्मा आहे म्हणूनच त्या मंदिरापाशी जात्यात.
हम्म हम्म
जर महात्मा नसलं तर तिथं गेले नसते, ते जायना तर काय जरी आपल्याला गुन्हा दाखल होईल, म्हणून त्याचं दर्शन घेऊन आपण जातात.
हां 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 बिरुदेवाची बहीण म्हणून चिंचणी मायकाची ओळख आहे.
हां,
या बहीण भावाच्या नात्यासंदर्भात काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
ती बन जोडलेली मायाकानं जोडलेली biroba ला जोडून ती त्याचा त्याला हे आरवडीचं हे माहेर आल्याशिवाय सबीना फिरत नाही.
हां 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 हं हं हां सबीना सबीना म्हणजे काय असते नेमकं ते सांगा.
तिची पालखी पालखी दुपारती सारा त्याचा साईज काय ते आहे घोडा हे घेऊन संघ फिरतात.
हां हं हां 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 किती दिवसांचा हा तुमचा प्रवास असतो आणि तुम्ही पोहोचता कधी, परत कधी फिरता ते सांगा.
तो आम्ही माघारी बोनी झाली परत पाचवी पहिली पहिली ओळख पाचवी घरला आपण जात होतो, आता चौथी दिवशी आपण जातो.
बरं, त्या ठिकाणी जाताना आपण आपल्या घरामध्ये असलेली काचोळी असेल, भंडारा, काठी, देवाचं जे काही साहित्य आहे हे सगळं साहित्य घेऊन जातो. ते साहित्य त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर कशा पद्धतीने त्या साहित्याची पूजा अर्चा केली जाते ते सांगा.
तो पूजा तरी आरती केल्याशिवाय ते आम्हाला गतन नाही.
हां
गतन नाही ते त्याच्यामुळंच त्याला तसं संगीत आम्हाला देवापाशी गेल्याशिवाय गतन आणि देवघरात ठेवून तसं आमचं जायची कारण नाही.
हां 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 हां
त्याच्यामुळं आम्ही देव काचोळी येत असू काय असू ते आम्ही घेऊन जातो.
हां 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 आणि त्या ठिकाणी नेऊन देवीच्या दरबारात त्याची पूजा अर्चा करायची देवीच्या साक्षीनं.
हा देवी साक्षींसुद्धा पूजा आरती आम्ही करतो.
हां हां साधारणपणे किती लाखाचा माहोल त्या ठिकाणी यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, किती लोक असतात त्या ठिकाणी?
त्या लोकांनी काही त्याला काय गणत नाही, त्याला या मायबा या जत्रेला गणित नाही.
हां हां
आणि खेळ सुद्धा असा कुठल्या असो बासो अशी जत्रा भरती.
हम्म. हम्म. ठीक आहे. हे ब- हे होते शिरपादेव, यांनी या यात्रेविषयी अ, माहिती सांगितली आहे. यानंतर आमचे बापू पांढरे या ठिकाणी आहेत. पांढरे, अमोल पांढरेंचे आडनाव बंधू भावकी पण आहे आणि यांनी देखील बैलगाडी केलेली आहे. कशा पद्धतीनं जोडणं केली सांगा जरा.
आता वर वाड वडिलापासून आमची बैलगाडी आहे, आम्ही पहिल्यापासून घेऊन येतो.
हम्म.
आता वडिलांची तब्येत ठीक नसल्यामुळं मी घेऊन येतोय.
हां.
आता सध्या आमच्या गावात लाख लाख रुपयाची बैल घेऊन येणारी माणसं आहेत.
अरे वा.
आता बावीस आमच्या गावातल्या बैलगाड्या आहेत आणि सगळे आम्ही गोळा मिळून जातोय चिंचणीला.
हां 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 बरोबर, चांगली गोष्ट आहे. मग तुम्ही काय विशेष तयारी केली होती, जोडी कशी लावली?
आम्ही आता दोन महिन्यापासून त्याला मेहनत पण चालू केली आणि त्याचे व्यायाम चालू आहे चिंचणीला जायसाठी.
हां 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 हां
नवीन बैल घेणं हे असं चालू आहे.
किती वर्षापासून जात आहे चिंचणीला?
आमच्या वाडवडिलापासून जातात पहिल्यापासून.
वर तुमचंही किती वर्ष आहे?
माझंही सातवं वर्ष आहे.
सात वर्षापासून तुम्ही जात आहे.
हां,
बरं, त्या ठिकाणी गेल्यानंतर काय काय करताय ते सर?
ही जाताना आनंद वेगळाच असतोय.
हां बरं, यानंतर या ठिकाणी आमचे सोनू आहेत, जे हिंद केसरी गाडीवान म्हणून ओळखले जातात आणि यांची बैलजोडी, बैलगाडी आणि बैलगाडी शर्यत म्हणजे यांचं एक अतूट असं नातं आहे. सोनूला विचाराय, सोनू तुम्ही देखील चाललेला आहे चिंचणी मायक्काला, काय सांगाल, कशा पद्धतीनं बैलगाडी सजवलेली आहे, ते त्याच्यावरती लागणारं जे छत आहे ते छत कसं तयार केलं ते सांगा.
बैलगाडी अ, सध्या आता मुंबईतनं येऊन महिनाभर आधी ब अवताला बैल आणायला लागते ते.
हां हम्म.
त्यानंतर बैलाला दूध अंडी पाजा लागते, कारण ते जत्रेला जाण्यासाठी.
अरे वा, हां. हम्म. तुमची किती बैल आहे ते?
दोन आहे ते.
दोन बैल आहेत. शर्तीला?
शर्तीला एक आहे आणि एक अ, हे आहे, जत्रेसाठी, खास जत्रेसाठी हे.
हां, अवताला. मग आता जत्रेला जाताना अवताच आणलाय का शेत शर्यतीच आणलाय?
नाही नाही, ज- ह्याला अवताचा.
अवताचा बैल आणलाय, खास जत्रेसाठी घेतलाय.
फक्त खास ती जत्रेसाठी घेतलाय.
कितीला घेतलाय?
ती घेतलाय पन्नास हजारला.
हां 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 हां. मग तुम्ही मला सांगा की तुमची ऐपत आहे फोर व्हीलर गाडीनं देखील चिंचणीला जायचे, बरोबर?
होय, जाऊ शकतोय. होय,
तुम्ही फोर व्हीलर गाडीनं जाऊ शकताय, तरी देखील तुम्ही बैलगाडीला का पसंती देताय?
कारण बैलगाडी मजाच वेगळी असते हो.
हां हां
बैलगाडी ज- जायचं म्हटल्यावर ते काय फोर व्हीलर कोण बी जाते की, पण बैलगाडी जायचं म्हटल्यावर जरा ही लागते ना.
हां हां. आपल्या गावातल्या लोकांच्या सोबत जायला मिळते, आपल्या भाऊबंदकीसोबत, आपल्या घरातल्यांच्या सोबत, आपल्या पाहुण्या रावळ्यांच्या सोबत जायला मिळते.
होय होय.
हां, काय सांगाल त्या संदर्भात?
हा हा
नात हा बैलगाडी नाती बिती सगळी हे होती ते.
हा बैलगाडी पण भेटतात का त्या ठिकाणी?
होय, भेटतात की सगळे, कारण सम- कारण सगळे गाडीवानी सगळे एकत्र येतात, ते येते ते.
हा हा बर. हा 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 तुम्ही काय तयारी केली त्यासाठी? कारण दीपावलीला जेवढा खर्च होतो तेवढाच खर्च यात्रेला होतो. कानोलं, कापण्या, चिवडा वगैरे सगळं करून घेते.
त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त खर्च होतोय, कारण बैलगाडी नवीन घ्यायला म्हणलं तर साडेनऊ हजारची बैलगाडीच घ्यायला लागते नवीन.
मग तुम्ही बैलगाडी नवीन घेतली का?
होय, ब- नवीन बैलगाडी चाळीस हजार रुपये टोटल खर्च झालाय कोल्हापूर.
नवीन बैलगाडी कुठनं आणली? हां, कोल्हापुरातनं आणली.
होय.
छान, चांगली गोष्ट आहे. तर बांधवांनो, अशा पद्धतीनं हे सारे कुडनूरकर जे आहेत ते चिंचणी मायाक्काला निघालेले आहेत. कारंड्या लाडीच्या नावाचा जयघोष करत कोणी बैलगाडी खरेदी केलेली आहे तर कोणी बैल खरेदी केलेले आहेत. चार चाकी गाडीतून चिंचणी मायाक्काला जाण्याच्या ऐपत असताना देखील त्यांनी चार चाकीला फाटा देऊन बैलगाडीला पसंती दिलेली आहे. आणखी काही गाडीवान या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. तुझं नाव सांग.
अनिल पांढरे, रंगा पांढरे.
हां, अनिल पांढरे, रंगा पांढरे यांनी तर आपल्या बैलगाडीवरती स्वतःच्या नावाचा बॅनर लावलेला आहे. का बॅनर लावला?
बॅनर लावला म्हणजे हौसन लावला.
हां हां चिंचणी मायक्काचा देखील फोटो आहे त्यावरती.
होय, सगळं फोटो घालून लावला बॅनर हौसन.
हम्म, हम्म. तुम्ही काय बैलजोडीमध्ये एखादा बैल खरेदी केला, बैलगाडी खरेदी केली काय?
बैलगाडी घेतली कोल्हापुरातनं साडेनऊ हजारला.
हां
बैल मागितला चार साडेचार लाखाला, दिला नाही जत्रेसाठी.
हां हां मग म, काय पैरा करून चाललाय?
नाही नाही, आपला आपण स्वतः घोडा खोंड.
घोडा आणि खोंड म्हणजे काय म्हणते त्याला?
घोडा आणि बैल.
घोडा बैलगाडी.
हम्म.
बघा, म्हणजे आपण म्हणतोय की हौशेला मोल नाही आणि त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. चार लाखाचा बैल आणण्यासाठी ते बाजारात गेले होते, मात्र त्यांना बैल मिळाला नाही. यात्रेला जाण्यासाठी चार लाखाचा बैल खरेदी करण्याची ऐपत या कुडनूरकरांच्या मध्ये आहे आणि हेच या देवीवरती कुडनूरकरांचं असलेलं निस्सीम प्रेम आहे ते या ठिकाणी व्यक्त होते, दिसून येते या माध्यमातून. तुम्ही आम्हाला सांगा की बैलांची काळजी घेण्यासाठी बैलाला चंदे असेल, वैरण असेल, त्यांची कशा पद्धतीनं काळजी घेतली ते सांगा.
होय, दोन किलो भरड, दोन किलो भरड काट्या, दोन लिटर दूध, अंडी.
हम्म, हम्म. हां हां
पोरांना पाच नाही पण बैलांना पाचतोय दूध.
हां तुमची शर्यतीसाठी बैल असतात?
शर्यतीसाठीच आपला बैल.
हां, मग मग आता जो तुमच्याकडे बैल आहे तो शर्यतीसाठी वापरताय की आवतासाठी?
शर्यतीसाठी वापरला.
हां, मग आता जे जोड लावले ते शर्तीचा बैल आहे.
हा.
काय मागणं मागणार देवीकडं?
देवीला काय बैल विकल्यावर काय तर करायचं आपण.
हां हां देवी तुमच्या नवसाला पावली कधी?
होय, पावली.
तर बांधवांनो, हे आहे चिंचली मायाक्का आणि कुडनूरकरांचं नातं, जे श्रद्धेचं आहे, शक्तीचं आहे, भक्तीचं आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या सकल समाज बांधवांच्या वतीनं या सर्व भाविक भक्तांच्यासाठी चिंचणी मायक्काकडं प्रार्थना करतो की हे mayakkadevi, या सर्व भक्तांचं भलं कर, त्यांना सुखी ठेव. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.